नमस्कार, मी डॉक्टर संजीवनी तोफखाने, कोल्हापूर. गझल मंथनच्या श्रावणधारा या उपक्रमांतर्गत माझी एक गझल मी सादर करणार आहे. गझलेचं वृत्त आहे लवंग ल लता. द्विकाफिया गझल आहे ही. गझल आहे श्रावण. श्रावण नुसते म्हणता बाई मनात फुलतो श्रावण. श्रावण नुसते म्हणता बाई मनात फुलतो श्रावण. दीपोत्सव मग सरता सरता जनात खुलतो श्रावण. वृक्ष मोहरे मंद सरींनी, वृक्ष मोहरे मंद सरींनी, लता बहरती पुष्पे. पानोपानी नवा तजेला वनात डुलतो श्रावण. श्रावण नुसते म्हणता बाई मनात फुलतो श्रावण. सणवारांची लगबग होते माहेरी ये कन्या. सणवारांची लगबग होते माहेरी ये कन्या. पंचमी सबग झुल्यावरती तनात झुलतो श्रावण. श्रावण नुसते म्हणता बाई मनात फुलतो श्रावण. मुली पूजिती मंगळागौरी पती सवे भक्तीने. मुली पूजिती मंगल गौरी पती सवे भक्तीने. खेळ रंगती त्यांचे त्याला क्षणात भुलतो श्रावण. श्रावण नुसते म्हणता बाई मनात फुलतो श्रावण. आणि शेवटचा शेर बघा. अवचित येते शिरवे आणिक ऊन कोवळे पसरे. अवचित येते शिरवे आणिक ऊन कोवळे पसरे. निळ्या अंबरी इंद्रधनूची कनात खुलतो श्रावण. श्रावण नुसते म्हणता बाई मनात फुलतो श्रावण. श्रावण नुसते म्हणता बाई मनात फुलतो श्रावण. नमस्कार.